Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
पालिकेची निवडणूक सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीची सर्व सूत्र विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांनी घेतलेली आहे आणि समोर संगमनेरमध्ये परिवर्तन झाल्यानंतर अमोल खताळ हेही महायुतीकडून कंबर कसीत आहे. आज या सर्व घडामोडींवर बोलण्यासाठी सत्यजित दादा तांबे आपल्यासोबत आहेत. दादा, संगमनेर नगरपालिकेची निवडणूक होती, कसं बघता या निवडणुकीत?
मला असं वाटतं की मागच्या काळामध्ये आम्ही केलेलं काम आणि पुढच्या कामासाठीचं असलेलं आमचं विजन याच्या भरोशावर खऱ्या अर्थाने या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहे. मागच्या काळामध्ये खूप चांगले कामं शहरामध्ये झाली. पिण्याच्या पाण्याचा जो सगळ्यात मूलभूत प्रश्न होता तो प्रश्न आज मिटलेला आहे. स्वच्छ आणि मुबलक पाणी शहराला मिळत आहे. त्याप्रमाणे गार्डन सिटी झालेली आहे. 35 पेक्षा जास्त गार्डन आज शहरामध्ये आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतो की क्रीडांगण आणि क्रीडा संकुल अत्यंत सुंदर असं क्रीडा संकुल झाले, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या मागच्या काळामध्ये आपण केलेल्या आहेत त्या सगळ्या त्याच्या शिदोरीवर आम्ही ही निवडणूक लढत आहे. आणि पुढच्या 5 वर्षात खरं तर पुढच्या 50 वर्षाचं विजन डोळ्यासमोर ठेवून, संगमनेर डोळ्यासमोर ठेवून पुढच्या 5 वर्षात कसं काम करायचं याचा पण एक आराखडा आमच्याकडे तयार आहे. आणि जनतेच्या मनात जर त्याच्याबद्दल काही सूचना असतील किंवा काही सजेशन असतील तर ते देखील आम्ही आता पुढच्या 7-8 दिवसामध्ये घेणार आहे आणि त्यातून ही निवडणूक जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आम्हाला यश देईल अशी मला खात्री आहे.
साधारणपणे या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षासह नगरसेवक पदाचे चेहरे कसे असतील?
चेहरे अत्यंत चांगले चेहरे असतील, जे जनतेच्या मनामध्ये असतील त्याच लोकांना उमेदवारी दिली जाणार आहे.
शहर विकास आघाडीची स्थापना होऊन तुम्ही याचं नेतृत्व कराल असा एक अंदाज शहरामध्ये चर्चेला जातो, काय वाटतं?
नाही, अजून तसं योग्य वेळी योग्य गोष्ट त्याच्याबद्दल मी सांगेल.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपल्या पत्नी मैथिली तांबे या असतील अशीच नागरिकांमध्ये चर्चा आहे, तर काय वाटतंय सर्वेमध्ये? आपण सर्वे केलेले आहेत असं ऐकायला भेटतं.
नाही, सर्वे म्हणजे जनतेचा कौल आम्ही घेत असतो, लोकांशी आम्ही बोलत असतो, संपर्क करत असतो. प्रत्येक घरोघर माझ्या आई दुर्गा तांबे यांचा प्रचंड संपर्क आहे. प्रत्येक घरात आजपर्यंत सुखदुःखामध्ये माझे वडील असतील, आई असतील, थोरात साहेब असतील, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये जनतेतले माणसे आहे. आम्ही कायम लोकांमध्ये असतो, त्याच्यामुळे लोकांचं काय कौल आहे त्या कौलप्रमाणे जनतेच्या मनात जे असेल तशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेऊ.
साधारणपणे 15 वर्षे ताई या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष होत्या. संगमनेर शहरामध्ये सगळे जे आता जे प्रशासक राज आले त्या 4 वर्षामध्ये शहराची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. काय वाटतं?
नाही, मागच्या 4 वर्षामध्ये या शहरामध्ये नगराध्यक्ष कोणीही नाही, नगरसेवक कोणीही नाही आणि त्यामुळं प्रशासक राज आल्यामुळे अप्रत्यक्षरित्या शासनाचा कंट्रोल या नगरपालिकेवर होता आणि त्यामुळे या शहरात अत्यंत वाईट अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आपण पाहतो की विशेष करून मागच्या 2-3 महिन्यात तर 3 महिन्यात 4 CO या नगरपालिकेने पाहिलेले आहेत. म्हणजे कोणते CO येतात, ते इथं येतात, खुर्चीवर बसतात, पहिली बैठक घेतात तर त्याची ऑर्डर निघते. त्यामुळे समजत नाहीये की नेमकं हे शहर आता कोणत्या दिशेला चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ही बिघडलेली घडी सुधारवण्यासाठी आता लोक जे आहेत ते आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील.
साधारणपणे काही दिवसापूर्वी सुजय विखे यांनी संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवरती बैठक घेतली. महायुती यांच्याकडे कसं बघताय? एक राजकीय पक्ष म्हणून संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर तेही पहिल्यांदा या निवडणुकीला सामोरे जात आहे. संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, तुम्ही कसं बघताय?
नाही, आजपर्यंत अनेक वेळा महायुती देखील या ठिकाणी निवडणुका लढलेली आहे आणि मला असं वाटतं की महायुतीचा एक अजेंडा घेऊन ते निवडणूक लढतील, आमचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढू. शेवटी जनता आहे, त्यांना ठरवायचं आहे की कोणाच्या हातात ही नगरपालिका द्यायची आहे, कोण या नगरपालिकेमध्ये काम करू शकतं, कोण या शहरामध्ये काम करू शकतं, कोणी मागच्या काळामध्ये शहरामध्ये काम केलेलं आहे, कोण या शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था टिकून ठेवू शकतं, कोण इथल्या व्यापारी, छोटे व्यापारी, उद्योजक यांना संरक्षण देऊ शकतं, हे सगळं जनतेला ठरवायचंय.
मधल्या काळामध्ये आपण फ्लेक्सचं जे विद्रुपीकरण शहरामध्ये झालं त्यावरती आवाज उठवला, कसं बघताय?
आम्ही निवडून आल्यानंतर या शहरामध्ये एकही अनधिकृत फ्लेक्स लावू देणार नाही, हे आम्ही ठरवलेलं आहे, हे धोरण आहे. म्हणजे आमचा असेल तर आम्ही पहिले तर लागूच देणार नाही, पण एखाद्याने जर लावला तर आम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करू. परंतु आम्ही कुठल्याही पद्धतीने या शहराचं विद्रुपीकरण इथून पुढच्या काळामध्ये होऊ देणार नाही.
शहरामध्ये सध्या अवैध धंद्यांनी फार डोकं वर काढले. काय वाटतंय, तरुणाईकडे कशा दृष्टीने बघितलं गेलं पाहिजे?
नाही, आता मागच्या एक वर्षामध्ये कशा पद्धतीने कारभार चाललेला आहे हे आपली सगळे संगमनेरकर जनता बघते आहे. आणि विशेष करून मागच्या काही काळामध्ये अचानकपणे ज्या पद्धतीने ड्रग्सचा वापर वाढलेला आहे किंवा गांजाचं सेवन वाढलेलं आहे किंवा जाणता राजा मैदान संगमनेरचं जे आहे तिथे रात्रीचे लोक दारू प्यायला बसतात, गांजा पितात, ड्रग्स सेवन करतात आणि म्हणजे लिटरली शेकोटी करून वगैरे, आता मी काल परवा पाहिलं तर शेकोटी करून बसलेले लोक पाहिले तिथे. हे कधीच या शहरामध्ये इतकं वाईट नव्हतं, होतं कधी कधी लोक बसत होते, पण आम्ही तिथे लाईट लावायचो, काहीतरी वचक ठेवायचो. पोलिसांचा आज वचकच नाहीये. पोलीस स्टेशनमध्ये जर दोन गटात मारामाऱ्या होत असतील आणि शहर प्रमुखाला जर ते मारत असतील दुसरा गट, तर मला असं वाटतं पोलिसांचं काय वचक आहे. मी तर असं ऐकलंय की पोलिसांच्या त्या PIच्या खुर्चीला लात मारण्यापर्यंत मजल गेली होती. असं जर वचक असेल, आज इथं काही गँग आहेत, त्या गँग रात्रीच्या लोकांना लुटतात. त्या रात्री इथं 11च्या पुढं अकोले नाका परिसरामध्ये कोणी जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. आज जर तुम्ही पाहिलं की लाल ताराच्या मागचं जे काही सगळं नदीवरचा जो धक्का भिंत आपण बांधलेली आहे, तिथं संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 11 पर्यंत कोण बसलेलं असतं. हे म्हणजे हे जे शहराचं विद्रुपीकरण झालेलं आहे, जे शहराचं गुन्हेगारी वाढताना दिसते आहे, हे अत्यंत वाईट प्रकार आहे. मालदाड रोडमध्ये 1-2 असे अड्डे तयार झालेले आहेत मालदाड रोडला, का तिथं काही मुलं उभे राहतात. अक्षरशः महिलांनी मालदाड रोडच्या इव्हनिंग वॉक संध्याकाळी जे चालायला जायच्या त्यांनी मालदाड रोडच्या ऐवजी आता पावबाकी रोडला जायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ही सगळी परिस्थिती जी आहे ती शहरामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे का इथल्या पोलिसांवर कुठल्याही पद्धतीचा धाक राहिलेला नाही आणि पोलिसांचा जनतेवर त्याच्यामुळे धाक राहिलेला नाही.
साधारणपणे आपले राज्य जवळून बघतंय की आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोशी संबंध आहे. या नगरपालिकेमध्ये ते काही कामाला येतील?
नाही, शेवटी असं आहे की त्यांचे आशीर्वाद तर माझ्या पाठीशी आहेतच आणि त्याच्यामुळे आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा मला निधीची गरज होती किंवा कुठल्याही पद्धतीने सरकारी कामांमध्ये असेल, शासकीय स्तरावरचे कुठले प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांमध्ये त्यांनी मला कायम साथ दिलेली आहे. शहराला आणि तालुक्याला मागच्या काळातही भरघोस निधी त्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे.
बऱ्याच निधी वाटपाच्या पत्रावरून आरोप प्रत्यारोप होत आहे, कसं बघता याकडे?
हे बघा, माझं एकदम सोपं आहे, ज्यांनी निधी आणला त्यांनी श्रेय घ्यावं, ज्याचा निधी आमदार अमोल खताळ आणतील त्याचं श्रेय त्यांनाच आहे आणि मी ते जाहीररित्या देण्याची देखील माझी तयारी आहे. पण जे निधी मी आणलेला आहे, जो माझ्या पत्रावर आलेला आहे किंवा माझ्या पाठपुरावर आलेला आहे, त्याच्यामध्ये श्रेयवाद करण्याचं काय कारण नाही. तालुक्याचा फायदा होतोय ना. दोन आमदार जर तालुक्यामध्ये आहेत आणि दोन जण जर निधी आणत असतील तर तालुक्याचा फायदा होतोय, त्याच्यात कशासाठी श्रेयवाद घ्यायचा? उलट मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे. उदाहरणच म्हणून सांगायचं तर पानंद रस्त्याचं कालपासून त्यांनी व्हॉट्सअपवर चालू केलंय की पानंद रस्ते हे त्यांच्या पत्रावर झालेले आहेत. प्रत्येक आमदाराला 50 किलोमीटर पानंद रस्ते देण्याचा निर्णय रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून झाला. त्यांना त्यांचे 50 किलोमीटरचे मिळाले, मला माझे 50 किलोमीटरचे मिळाले. त्यांनी त्यांची बातमी छापली, आम्ही काही बोललो नाही. आमची जेव्हा 50 किलोमीटरची बातमी आली ते म्हणले हे पण पत्र आम्हीच दिलेलं आहे. म्हणजे काय चाललंय काय? अहो, तालुक्याचा जर शहराचा फायदा होत असेल, विकास होत असेल तर तुम्ही पण निधी आणा, मी पण निधी आणतो, करूया चांगलं काम. परंतु तो दृष्टिकोन आणि मनाचा मोठेपणा दाखवायचा नाही, हे कुठेतरी चुकीचं आहे.
शेवटचा प्रश्न, संगमनेरची नगरपालिकेची निवडणूक लागली, शहरातील नागरिकांना काय आव्हान आहे?
मी संगमनेर शहरातील सगळ्या तमाम नागरिकांना एवढंच आवाहन करेल की व्हिजन असलेलं एका बाजूला आमची पार्टी आहे आणि दुसऱ्या बाजूला जे आहे त्यांच्याकडं डिव्हिजन असलेली पार्टी आहे. तर व्हिजन विरुद्ध डिव्हिजनची ही लढाई आहे. आपल्याला मला असं वाटतं की आता आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की हे शहर अजून पुढे घेऊन जायचंय. आतापर्यंत खूप काम केलंय, पण आता आपल्याला काम तर करायचंच आहे, पण कमाल पण करायची आहे, अशा पद्धतीचं आमचं धोरण आहे आणि म्हणून आमच्या पाठीशी सगळ्या संगमनेरकरांनी उभं राहावं अशी माझी विनंती आहे.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा मैथिली तांबे नक्की असतील
असं सांगता येत नाही. जनतेच्या मनामध्ये जे भावना असतील, जनता ज्याच्या ज्याच्या पाठीशी असेल, जनतेतून ज्याचा आवाज येईल अशा व्यक्तीला आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवकमध्ये उमेदवारी देणार आहे.
निश्चितच येत्या निवडणुकीमध्ये जनता जो निर्णय घेईल आणि जनता ज्याला मागणी करेल त्याच उमेदवाराला संगमनेर नगरपालिकेमध्ये उमेदवारी देण्याची ग्वाही या ठिकाणी आमदार सत्यजित तांबे यांनी दिलेली आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.